सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या वतीने माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे उमेदवार घोषित झाल्यामुळे सध्या तरी काँग्रेसने प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे चित्र दिसते. सोलापूरचे आमदार प्रणितीताई शिंदे यांनी आज पंढरपूर विभागातील कासेगावमध्ये भेटीगाठीतून मतदारांना संपर्क केला असून या माध्यमातून प्रचारास सुरुवात केली.
की आपल्या कुठेतरी एका शेतकरी बांधवाला आत्महत्या करावी लागली, कुठेतरी एक महिला विधवा झाली, कुठेतरी एका आईचा जवान मुलगा जो जवान आहे तो शहीद झाला, कुठेतरी एक युवक. आपण गप्प बसणार? आपण नाही का घेणार बदला? कसा घेणार? का तुम्हाला कोण पोलीस स्टेशन मध्ये जाऊन 420 चा गुन्हा दाखल करा सांगत नाहीये? तुमच्या हातात सांगा असं कोण असेल तर ज्याचं एक तरी काम झालं असेल सांगा, कारण का संवाद चालू आहे. आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो, आम्ही मोदीसारखे हुकुमशाहीमध्ये विश्वास नाही करत. सांगा कोणाचा कर्ज माफ झाला असेल, आणि जर झाला असेल तर तुमचं नाव नीरव मोदी असेल. मला माहिती होतं, मी त्या ठिकाणी ट्विट पण केलेलं की कदाचित नीरव मोदीचा तो व्हिडिओ झाला ना, पसरला ना, तो पण ह्या सरकारनेच बरोबर इलेक्शनच्या तोंडावर येऊन पसरवला. एवढे वर्ष काय नीरव मोदी मिळाला नाही का ऐन इलेक्शन?
आज कासेगावसह गादेगावमध्येही प्रचारास सुरुवात केली. पाहूयात या प्रसंगी प्रणितीताई शिंदे काय म्हणाल्या.
आज गाव भेटी दौऱ्यासाठी लोकांची काय काय रिस्पॉन्स?
चांगला आहे रिस्पॉन्स. आता बघूया मतपरिवर्तन होईल अशी आशा आम्ही बाळगतो.
वंचिताचा जर उमेदवार सोलापूर जिल्ह्यातनं उभा राहिला तर त्याच्यावर शिंदे साहेबांचा वर काय परिणाम होईल?
प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळे उमेदवार असतात आणि निवडणुकीमध्ये शत्रूला कधी कमी नसतं समजायचं. आणि इलेक्शन जसे लढतात, अनेक वर्ष शिंदेसाहेब लढलेत आणि ह्याच वेळेस काही कोणीही असलं तरी ती शेवटी निवडणूक असते.
गावकऱ्यांच्या काय समस्या?
सगळ्या शेतकऱ्यांच्याच समस्या आहेत, एवढ्या मोठ्या आहेत आणि एकंदरीत तो शेतकरी फसला, शेतकऱ्यांना चटके बसले हे आज दिसून येत आहे. आणि त्यांना मला असं वाटतं कळलं आहे की त्यांच्याबरोबर एक खूप मोठा धोका झाला आहे आणि नक्कीच ह्यावेळेस ते त्यांचं कौल राष्ट्रवादी आणि काँग्रेस.
याबाबत बोलताना पंढरपुरातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा पाटील म्हणाले की,
आमची तयारी पूर्णपणे झालेली आहे. आमच्या तयारीपेक्षा लोकांचीच मानसिकता झाली की आता ह्या BJPला एकदा हटवायचा इथून, आणि त्या लोकांनी आता मताचा रेटा, मताची गर्दी, लोकांची भावना हेच आम्हाला आता पुढं घेऊन जाणार आहेत. आम्ही पुढं जाण्यापेक्षा लोकच आम्हाला आता पुढं घेऊन जाणार आहेत, एवढी आमची तयारी झालेली आहे.
आता गाव भेटीचा दौरा चालू होता, आज कुठं कुठं दौरा आहे?
आज आता कासेगाव आणि गादेगाव ह्या दोन ठिकाणी फक्त लोकांशी संवाद साधायचा आहे.
आज संवादामुळे काय म्हणजे लोकांच्या काय समस्या जाणून घेतल्या?
लोकांच्या समस्या एवढ्या आहेत, एवढ्या आहेत की 5 वर्षामध्ये लोकांना समस्या सांगायचा तो इतकं जसं आपली एखादी रामायण आपण वर्षभर चालू ठेवतो ना, तशा पद्धतीच्या समस्या आहेत. तरुणांच्या पुढं गेले की आम्हाला नोकऱ्या नाहीत, शेतकऱ्यांच्या पुढं गेलो की आमच्या मालाला भाव नाही. अनेक समस्या सगळी लोकं त्या मांडलेल्याच आहेत आणि त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी म्हणून लोकांनी सांगितलं, तुम आगे बढो हम तुम्हारे पीछे. अशा पद्धतीनं सध्या उद्याच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांना, काँग्रेसला भरघोस मतदान होणार आहे.
सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मठ. धार्मिक कार्यक्रम, मुंज, डोहाळे जेवण व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी स्वतंत्र हॉल, तसेच स्वतंत्र भोजन कक्ष, त्यामध्ये स्वतंत्र किचनचीही व्यवस्था. आश्रमाचा शांत, विस्तीर्ण व निसर्गरम्य नदीकाठचा परिसर, स्वतंत्र पार्किंगचीही व्यवस्था, तसेच 24 तास वीज व पाणी, जनरेटरचीही सोय, पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, यात्रेकरूंसाठी राहण्याची जेवणाची उत्तम सोय, प्रशस्त रूम्स व AC रूम्सही उपलब्ध. चला तर मग आपल्या कार्यक्रमासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मठ, जुना अकलूज रोड, सांगोला पाणी पुरवठा शेजारी, इसबावी, पंढरपूर.